नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती डी एड बी एड याबाबत एक नवीन जी आर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. जी आर कशाबाबतचा आहे तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजच हा जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. विषय बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर मित्रांनो, आपण अगोदर एक जी आर पाहिलेला होता, त्यामध्ये म्हटलेलं होतं की वीस किंवा वीसपेक्षा कमी. तर आता हा नवीन जी आर आलेला आहे आणि तो अगोदरचा जी आर जो होता त्यामध्ये बदल करण्यात आलेला असून यामध्ये बघा दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्याबाबत. तर बघा, संपूर्ण जी आर कशा प्रकारचा आहे. तर तो शासन निर्णय वाचून घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त वाचा क्रमांक चार येथील शासन निर्णय क्रमांक पाच सप्टेंबरचा. ठीक आहे, आपण पाच सप्टेंबरला तो जी आर पाहिलेला होता. नंबर दोन बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एका पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. मित्रांनो, अगोदर जी आर जो होता तो वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्येचा होता. हा जो जी आर आलेला आहे हा दहा व दहापेक्षा कमी पटसंख्येचा आहे. ठीक आहे, तर बघा, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे किंवा सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे कोणतेही लाभ तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, तर नंबर तीन बघा, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, म्हणजे एक वर्ष तुमची नियुक्ती त्या ठिकाणी केल्या जाणार आहे सुरुवातीला. नंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल, म्हणजे तुमची त्या ठिकाणी नूतनीकरण पण केल्या जाऊ शकते. मानधन मिळणार आहे पंधरा हजार रुपये महिना, एकूण बारा रजा देय, कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. सात, जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरीने करणे आवश्यक राहील. ठीक आहे मित्रांनो, तर जिल्हाधिकारी यामार्फत तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. तर अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व उत्सुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्तीचे आदेश द्यावे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरावा लागेल जेव्हा केव्हा तुमच्या जिल्ह्यामध्ये भरतीला सुरुवात होईल तर. ठीक आहे, ऑफलाईन अर्ज भरून तुम्हाला शिक्षणाधिकारीकडे जमा करावे लागेल. तर बघा मित्रांनो, हा संपूर्ण जी आर या ठिकाणी जाहीर केलेला आहे. हा संपूर्ण जी आर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचा. संपूर्ण जी आर जर लागत असेल तर तुम्हाला आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्राम उपलब्ध केलेला आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, संपूर्ण जी आर वाचून घ्यायचा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर अगोदर जो जी आर होता तो वीस पटसंख्येचा होता आणि हा जी आर बदलून आता दहा पटसंख्येचा करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त डी एड बी एड विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.